या सर.
हॅलो, मी अध्यक्ष ज्ञानेश्वर हुमने, बहुजन हिताय ऑटो चालक मालक सहकारी पतसंस्था. ऑटो चालकांची एक पतसंस्था आहे, ती एकवीस वर्षापासून सुरू आहे आणि अहोरात्र ऑटो चालकासाठी काम करत आहे.
नाही होते नाही कटते वर हा वर केलं नाही तिथे.
त्याच पद्धतीने काही ऑटो चालकांसाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातून आठ प्रकारच्या योजना चालवतो. त्याच्यापैकी एक योजना जे आमच्या संस्थेचे सदस्य किशोर राऊत त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे पाच तारखेला.
किशोर
तर ते आमच्या संस्थेचे नियमित सदस्य होते आणि नियमित सदस्य असूनही ते नियमित त्या योजनेचे पैसे भरत होते. त्याच्यामुळे आज त्यांना पाच वर्ष झाले. पाच वर्षामुळे एक वर्षाचा गॅपिंग पिरियड असतो आमचा आणि अतिरिक्त चार वर्षाचे झाले आहे. त्यानुसार त्यांना आम्ही आज एक लाखाचा चेक देण्यासाठी त्यांच्या घरी आलेलो आहे. त्यांच्या माझ्यासोबत माझे सहकारी संचालक मंडळ माननीय सुरेश मून, माननीय विठ्ठल बटाले, विलास जुमडे आणि किशोर राऊत यांचे मिसेस, त्यांच्या दोन मुली, त्यांचे मोठे भाऊ आणि आमचे
त्यांच्या मुली दोन, मोठे भाऊ, ऑटो मंडळ
ऑटो चालक आपले गोंडपिपरी तालुक्याचे अध्यक्ष आमचे
अमोल
अमोल दुर्योधन तसेच त्यांचे सहकारी इथे सर्व उपस्थित आहेत. तर आज आम्ही एक लाख रुपये यांच्या परिवाराला दिलेले आहे किशोरभाऊ राऊतच्या. तर त्यांच्या पत्नीचं काय मत पडतंय, लोकांना काय वाटतंय यांना की हा चेक मिळाल्यानंतर त्यांना समाधान आहे नाही आहे, अशा आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर अगोदर तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा, थोडं जोरात बोला.
मीनाक्षी किशोर राऊत. मला मदत झाली
एक लाख रुपयाची
म्हणजे आज संस्थेकडनं एक लाख रुपयाचा हा चेक जो मिळत आहे तुम्हाला,
हा संस्थेकडून.
बहुजन
त्याच्यामुळे तुम्हाला या एक लाख रुपयामध्ये मदत होणार आहे की नाही होणार आहे?
एक मदत होते.
मग याच्या या एक लाख रुपयातून तुम्ही कुठलाही तुमचा एखादा व्यवसाय करू शकता करू शकता म्हणजे तुम्हाला कुठं इकडे तिकडे मागायला जाण्याची आवश्यकता पडणार नाही.
हो, व्यवसाय करू. हो, करू. हो, चांगला आहे.
बरोबर आहे. दोन मुली आहेत, काय वाटतं त्यांच्या मुलीसोबत बोलू आपण?
बोल एक माझ्या पप्पाला मदत म्हणून
काय वाटतं की तुला म्हणजे संस्थेचे तुझं नाव
माझ्या पप्पाला मदत म्हणून एक लाख रुपये मिळाले, त्याच्याबद्दल मी धन्यवाद म्हणते.
एक लाख रुपये.
त्या संस्थेचा खूप खूप आभार.
आणि आभारी तर आहेच तुम्ही. परत पुन्हा जे आपले जे ऑटो चालक आहेत तिथले, तर या ऑटो चालकांना काय संदेश देणार तुम्ही संस्थेबद्दल, की तुम्हाला काय वाटतंय की या संस्थेसोबत ऑटो चालकांनी जुळावा की नाही जुळावा, काय वाटतंय तुम्हाला?
जुळायलाच पाहिजे.
जुळायला पाहिजे ना. तर या पद्धतीने यांनी आपल्या प्रतिक्रिया देत आहे. तसंच आपल्या गोंडपिपरी तालुक्याचे अध्यक्ष माननीय अमोल भाऊ थोडं समोर येतील आणि त्यांनी आपल्या प्रतिक्रिया संस्थेबद्दल त्या काय प्रतिक्रिया असतील त्यांनी त्या ठिकाणी देतील.
बहुजन हिताय संघटना चंद्रपूर यांच्या योजनेअंतर्गत जे काही मदत निधी मिळते ऑटो चालकांना, ते सभासद होऊन मदत निधी अवश्य घ्यावा असं माझं म्हणणं आहे गोंडपिपरी तालुका ऑटो संघटनेचं.
या सर सर काय ना.
तर याच्या पलीकडे तुम्ही इथले जे ऑटो चालक आहेत आपल्या गोंडपिपरी तालुक्यातील, तर प्रत्येक ऑटो चालकाला जागृत करणार का की तुम्ही या संस्थेचे सभासद व्हा, म्हणजे या प्रकारच्या योजना तुम्हाला पण मिळतील?
मी मी ऑटो चालकांना मार्गदर्शन करेल की येणाऱ्या भविष्य काळामध्ये संघटनेचे सभासद होऊन योजनेचा परिपूर्ण लाभ घेण्याचा हे करावं. समोर चालून जे काही अडीअडचणी येतील ते संघटना सोडवण्याचं तत्पर्य दाखवेल असं संस्था संघटना संस्था तात्पर्य दाखवेल असं मला मनोमन वाटतं.
संस्था संस्था संघटना वेगळ्या संस्था. हे होते आपल्या गोंडपिपरी तालुक्याचे अध्यक्ष. तसेच आपले ऑटो चालक आहेत, त्यांचे भाऊ आहेत किशोर राऊत यांचे भाऊ आहेत, छोटे भाऊ, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. पकडा थोडं जोरात बोला.
मला मला अभिमान आहे की माझ्या भावाला जी मदत भेटत आहे आपल्याकडून, काय म्हटलं त्यांचं नाव सर?
भोजन हिताय, भोजन हिताय ऑटो चालक मालक सहकारी पद्धत.
बहुजन बहुजन हिता ऑटो चालक मालक सहकारी पतसंस्था मर्यादित जिल्हा चंद्रपूर यांच्याकडून माझ्या भावाला आर्थिक मदत म्हणून माझ्या वहिनींना किंवा त्यांच्या मुलींना फार मदत होत आहे. मला हे आनंद आहे आणि मी किशोर संतोष गिरमाजी राऊत, मी मोठा भाऊ आहे त्यांचा, आणि मला पण हे संस्थेसोबत जुळण्याचा अत्यंत आनंद होत आहे की मी पण आत्ता लगेच त्यांच्याशी जुळणार आहे. नमस्कार.
बोला, काय हरकत नाही, आपलंच चॅनल आहे, आपलंच सगळं आहे. तर हे होते किशोर राऊत यांचे मित्रमंडळी, यांचे भाऊ, मुली आणि त्या सगळ्यांना आम्ही एक लाख रुपयाचा चेक दिलेला आहे. तरी भोजन हिताय ऑटो चालक मालक या संस्थेचं एक यूट्यूब चॅनल आहे. चॅनलचं नाव आहे at the rate B H S news या नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे. तरी या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.